नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, ह्या पा इकडं मस्त वामण्या चिमण्या नादवलं मस्त असं चरायला आणि इकडं मामाची जनावर ती. मामा, बैल मस्त नादवलत ना? हां. आणि पा बरं, तर मामाची बैल आहे ती. आणि इकडं शेळी व कावळा बसलाय आणि शेळीला आहे ना पाताळ पाताळ गवताच्या गो गोचड्या आहेत ना चिटाकल्या होत्या, तर त्यामुळं आहे ना कावळा मस्त गोचड्या अं, खातोय पा. तर तुम्ही पाहू शकता आणि मस्त असा आनंदामध्ये बसलाय. आणि या आज गणपतीमुळं पाऊसही उघडला, आज गणपती बसणार होती आणि पाऊसही उघडलाय आणि मस्त पा शेळी व कावळा बसलाय आणि कसा तर पा तर कोडाने गोचड्या बसल्यात शेळीवर, तर त्या याचायचा काम चालू आहे त्याचा. तर पाहू शकता, तर तिडवर लक्ष्मण बसलाय. तर आता आपल्याला दिसतोय का बघू आपण. तर तो आज काय खाली आला नाही. ह्या पाय या इकडं बसेल, तर तो काही दिसत नाही. तर पहा, हे कावळा मस्त असा शेळीवर बसून तर जिडं गोचडी दिसल, गवताची चेंगेल, तर ती गोचडी खायचा प्रयत्न करतोय. तर पहा आता आता हेल घेऊ गेला, तर हेल घेऊ गोचड्या येत्या ती. तर मित्रांनो, आता ही तांब आहे ना तांब, तर ह्या पहा ह्या इकडं मोकार तांब आहे, तर त्या तांबीवर पण गोचडी राहते आणि जनावरं चरायला लागली ना तर भरपूर अशी गोचडे पडत राहते. तर त्यामुळं मग कावळं येऊन गोचड्या येचणार. आणि तर ह्या पा ह्या शेळीच्या कानाला ना भरपूर अशा गोचड्या होत्या, तर पार एक गोचडी नाही ठेवली कावळ्यानं, पार येचून घेतली. तर ह्या पा ह्या आंब्यावर चायचा बार आहे आणि अजून कावळाचं म्हणजे काय असा मोठाला झाला नाही. तर मित्रांनो, आपण त्याचे पण एक व्हिडिओ काढणार आहे मस्त असं आपल्या ब्लॉकला. आणि पहा भरपूर अशी दाट झाडी आहे आमच्याकडं, तर तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, आपण उद्या लाईव्हला येणार आहे आणि नक्की आपल्या चॅनलवर येऊन लाईव्ह पाहायचा आनंद लुटा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण मस्त अशी एक लाईव्ह घेऊ आणि माझ्या ब्लॉगचं नाव आहे गोरक्ष बांडे मराठी ब्लॉग, या चॅनलवर येऊन नक्की लाईव्ह बघायला विसरू नका मित्रांनो. आणि भरपूर झाड आहे पहा, तर मस्त मोठा जंगल आहे आमच्याकडे. तर मित्रांनो पहा, या डोंगराला मोठ भरपूर अशी दुकट आली.
तर मित्रांनो, आज पाणी उघडलाय मस्तपैकी आणि पहा मामा किती वाजल्यात पाहतोय. तर किती वाजल्यात रे मामा? पाच वाजल्यात. मामा म्हणतो पाच वाजल्यात. तर मग वामण्या चिमण्या गेलाय पुढं आणि इकडं शेळी आहे. तर मस्त असे जनावरं पण पाणी उघडले, जनावरं पण मस्त असे नाद होत्यात. तर ही बैला विकायच्यात ना मामा? विकायच्या ती. तर काय किंमत आहे यांची? चाळीसच्या वर आहेत काय? तर कोणाला जर घ्यायची असतील ना, ही आमच्या मामाची बाईला विकायला ती आणि चाळीसच्या वर, तिच्यात काहीतरी कमी जास्त होईल. तर अशा प्रकारची बाईला आहे ती. तर मित्रांनो, ही जर्सी बाईला ती. तर कोणाला घ्यायची असतील तर नक्की कमेंटद्वारे कळवा मला. आणि ह्या पा इकडं मामा आहे मस्त. तर शेळी निवंत नादावले आणि कावळ्याचं मस्त काम चालू आहे. कुठं गोचडी बिचडी असली तर काढून टाकणे. तर मित्रांनो बघू शकता. तर पहा कावळा आणि इथं पाखरू आहे काहीतरी मस्त चिन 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 करीत आहे. तर त्याचा आवाज पण येत असेल तुम्हाला, तर तुम्ही बघू शकता. तर ह्यो कावळा पाहू शकता तुम्ही. तर मस्त असा जिडं गोचडी असेल तिडं गोचडी घेणार. आणि गवतावर तर टोळत ना, तर टोळा कुठं जर उडाला तर तिडं तो लबाक टाकणार आणि तो खाऊन घेणार. तर त्यामुळं मग असं पक्षी येतात ते जनावरापाशी, बगळं पण येतात, पण आता बगळं काही सध्या नाही आहे तिकडं. आणि कावळा आहे. तर बाता पण हिरवीगार झाल्यात मित्रांनो आपल्याकडं. आणि ह्या पहा तिकडं टोळ उडाला, त्या कावळा लगेच खायला गेला. आणि मित्रांनो, हे आपले पण वामण्या चिमण्या आपल्याला विकायचे. तर कोणी जर गिरायक असेल तर नक्की कमेंटद्वारे कळवा मला आणि आपण व्यवहार बिवहार व्यवस्थित पद्धतीने करू. तर पहा कावळ्याना केवढा मोठा टोळ धरून खा सुटलाय.